नमस्कार मंडळी, प्रतिभा व्लॉग्समध्ये आपलं स्वागत आहे. नेहमीपेक्षा लवकर उठून आज देवपूजा आवरून घेतली. त्याच्यानंतर सगळी कामे पटापटा आवरून छान असं आराम विश्रांती घेतली, कारण की खूप दिवस झालं रेवण पण संध्याकाळचा त्रास देत आहे, म्हणून म्हटलं आज दिवसभर विश्रांती घ्यायची. विश्रांती घेतल्यानंतर संध्याकाळी चिकनचा बेत ठरवला होता, म्हणून chikan आणण्यासाठी कोथिंबीर आणि आलं पण घेऊन यायचं म्हणून गेले होते. तसंच बेकरीमधून मोझरेला चीज आणि ब्रेड घेतला. त्याच्यानंतर मी मॉलमध्ये गेले. मॉलमधून काही मसाले घ्यायचे होते, ते मसाले घेतले. घरी आल्यानंतर सँडविच ट्राय करून बघितलं, खूप छान झालेलं होतं. मग त्याच्यानंतर chikan मी शिजायला घातलं. छान असं chikan वाफवून घेतलं, म्हणजे शिजवून घेतलं. त्याच्यानंतर आमच्या शेजारी एक लहान बाळ आहे, त्याचा पहिलाच बड्डे होता, तिकडे गेले, छान असा बड्डे केला. त्याच्यानंतर घरी आले आणि चिकनला फोडणी दिली, रस्सा बनवून घेतला. तर असा होता आजचा दिवस. बाय बाय, भेटूया उद्या.